सर्वत्र थंडीची चाहूल लागली असून तापमानाचा पारा चांगलाच घसरलाय... धुळ्यात तर निच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे... तापमानाचा पारा 6.2 अंशांवर आहे, तर सिंधुदुर्गात पारा 10 अंशांवर आहे... सिंधुदुर्गातील पारा घसरत असल्यानं त्याचा परिणाम आंबा, काजू या पिकांवर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर जेऊरमध्ये देखील तापमानाचा पारा 8 अंशांवर असल्यानं सर्वत्र वातावरणामध्ये गारवा पसरलाय... तर राज्यात आपण तापमान पाहतोय, धुळ्यात 6.2 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, जेऊरमध्ये 8 डिग्री आणि बीडमध्ये 10 डिग्री सेल्सिअस तापमान आहे... सिंधुदुर्ग, नाशिक आणि नांदेड या तिन्ही जिल्ह्यांमध्ये 10 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तर सातारा आणि मालेगावमध्ये 11 डिग्री सेल्सिअस आणि महाबळेश्वरमध्ये 12 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. नंदुरबार आणि पुण्यात 12 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तर नागपूरमध्ये 14 डिग्री आणि लोणावळ्यामध्ये 16 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद केली आहे.